गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज चाललेलो आहे आम्ही अलिबागला, म्हणजे आज फेरीने जाणार आहे. आणि अलिबागला कुठे जाणार आहे ते अजून फिक्स नाही आहे. सो स्वराज आणि स्वराजची मम्मी चाललेली आहे, नंतर मी आणि भाऊ गाडी घेऊन फेरीतून जाणार आहे. तर आता आम्ही गाड्या रेडी केलेल्या आहेत. तर सो आता वाजलेत सकाळचे 5:15, आम्ही आता निघतो आहे. बाकीचे अपडेट मी तुम्हाला लवकरच देत राहील. मला आता सुरुवात झालेली आहे आपल्या ब्लॉगला, तर रेडी आहे सगळे. स्वराज स्वराज तो बघा कुठल्या उतारा देत आहे, त्याला काही थंडी बिंडीचं काय पडलेलं नाही. आम्ही तरी पूर्ण पद्धतशीर रेडी होऊन चाललेलं आहे, तर त्याला काही थंडीचं पडलेलं नाही. बाकी गाड्या रेडी आहेत. नेहमीप्रमाणे भाऊ लेट येतो आहे, अजून त्याचे शूज घालायचे आहेत, अजून शूज घालायला टाइमपास करणार आहे. ही गाडी तिकडे गाडी उभी आहे. तर फायनली आम्ही झालेलो रेडी, निघालो आता. बघू शकता तुम्ही स्वराज the rider आणि ह्या रोहित मोकल the rider. ए चल पुढे बघ. कसं वाटतं भाऊ, कुडकुडतोस कुडकुडतोस?
हा हा, थोडं थोडं कुडकुडतोय.
थोडा थोडा की थोडा का पूर्णच झालं कुडकुडलं तुझं. एकदम सामसुम रोड जवळपास आम्ही पोहोचलेलो आहे आणि एकदम सामसुम रोड आहे, भाऊच्या धक्क्याच्या जवळपास पोहोचलेलो आहे अशा रीतीने. तर अजून आहे थोडंसं पुढे, तर बघूया आपण. बघा
Waterfront,
आलेलो आहे आपण भाऊच्या धक्क्याजवळ, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला.
eastern waterfront. We have reached to eastern waterfront.
Yes, welcome to भाऊचा धक्का. तर आता मी इथं फर्स्ट टाइम आहे, म्हणजे गाडीनी आणि फेरीनी. तर आता स्वराजला माहिती आहे, आता जिथे हा स्वराज जाईल तिकडे आपल्याला जाणं आहे आता. मग किती मिनिटं लागली? किती? 45 मिनिटं लागली,
35 रे, 35 बोलला, 35च लागले आता म्हणतोय.
35च लागले. अच्छा, गाडीवरती मला नीट ऐकायला नाही आलं.
अरे यार, सॉस भावचे वांदे तिथे.
काय घ्यायचे?
वास.
श्वास घ्यायचे वाल्ले झालेले आहेत भाऊच्या मच्छीच्या वासानी. तर बघू शकता तिकडे बोट वगैरे उभी आहेत. पोचलेलं आहे, बघू शकता तुम्ही मुंबई पोर्ट ट्रस्ट. तर चला जरा आता तिकीट वगैरे काढून जाऊया. तर आम्ही फायनल पोचलेलो आहे पोर्टवरती. आता बघू शकता इथं आता आमची जस्ट फेरी मिस झालेली आहे. 6:30ची होती, पण टाइम टेबल चेंज झाल्यामुळे 6ची होती आणि जस्ट आम्ही पोचलो आणि मिस झालेली आहे. आम्ही आता गाड्या लावून उभे आहेत इथे. तर बघू शकता आता हळूहळू उजेड यायला लागलेला आहे मस्तपैकी.
बूट तिकडे होते मग.
नवीन प्रवासी धक्का. के खिलाडी आहे, खतरो के खिलाडी कुठे चालला आता जा मारी. तर बघू शकता आम्ही आलेलो आहे मस्तपैकी आतमध्ये, आता एन्जॉय करत जाणार आहे. आणि अशा प्रकार बोट आहे आमची. भाऊ काय बघतोय?
बघतोय जसं मोबाईल तुझा पडला तर काढायचा कसा.
<laughs> अच्छा, म्हणजे माझा मोबाईल पडायचीच वाट बघतोयस तू. काय रे? तर इथं आता गाडी वरती टाकलेली आहे आमची, पण सगळ्यांची गाडी टाकलेली आहे मस्त की इथं ना. तर फायनली 8 वाजता सुटण्याचे चान्सेस आहेत. बोट टायमिंग तर दिसणार नाही तुम्हाला, पण 8 वाजायला आलेले आहेत. आणि आता चान्स काय आहे.
या येता येता जात म्हणजे आपण तिथून सोबत निघू.
कसं वाटतं भाऊ?
तर आधी निघायला तिथं काय करणार इथे
ए सोहत तिकडे का बसला? तिकडे बसला, <laughs> तिकडे का बसला तू सोहत? इकडे बस ना पण. तर बघू शकता तुम्ही बोट सध्या ते अजून भरली नाहीये, अजून 10 मिनिटात भरेल. काय बोलतो?
झोप आडवा डायरेक्ट पडणार.
हा तो पण भाऊ तिकडेच बस झोपायला.
हा, इथे पण झोपू शकतो नाही असा.
हा इथून डायरेक्ट जाशील. <laughs> हा त्यापेक्षा तिकडे जाऊन झोप ना. तर फायनली सुटलेली आहे बोट, बघू शकता आता निघालोय. बाबा बाबा मस्त एकदम कम्फर्टेबल बसला. आता तिकडे जाऊन मस्त आडवा पडणार, गप झोपा काढणार ना सहज.
तर बघू शकता एकदम मस्त कम्फर्टेबल निघालेलो आहे आम्ही. हे बघा मस्त बदक आलेले, पक्षी बघू शकता तुम्ही.
हात कर, मोबाईल मागली, हात कर ना, हात हातावर बसतात तर बघ, मागेच लागली काय
नाही बसणार. बघू शकता तुम्ही कसे मागे लागलेले ते.
कसले भारी आहे रे.
Wow, so beautiful. पण बघू शकता आमच्या कसे बोटच्या मागे मागे येत आहेत. इथं ब्रेड देतोय त्याला, दे भाऊ दे. अरे एक असं का दिलंस पण?
खाल्ला खाल्ला तो बघ.
खाल्ला ब्रेड? वा वा वा, कसं खाल्ला पण तो?
खाली पडलेला तो बघ, कॅच, हो कॅच सुटली.
हो हो, कॅच पकडली. परत एक, परत एक रे. घेतला काय?
टोचाल.
अरे नाही नाही, घे भाऊ, बिल्लास बघ, पकड दे. मी स्वराज एक्सप्रेस आपला. उठ. आता स्वराज बघू शकता तुम्ही काय करणार आहे. काय करतोस? हा येतय काय, घेतय काय कोण? अरे काय सर मागे जाय, जवळ येत आहेत स्वराजच्या आणि घेत नाहीये स्वराजच्या हातून.
मोबाईल मागे ठेव जरा. काय नाही, पाहता येत होते मग खात नाही.
तर बघू शकता आम्ही आता उभे आहे तिथे मस्तपैकी एन्जॉय करत, आणि गाडी इथे आहेच मग अशी दाखवल्याप्रमाणे. याने भाऊला अजून थंडी वाजते का रे? थंडी वाजते का अजून?
अरे यार, लक्षातच नाही, विसरून गेलो.
विसरला? असं कसं विसरलास? आत्ताशी मुंबईत अजून मुंबई सोडलेली नाही आहे प्रॉपर. तर किती वेळ लागेल?
ठीक आहे, याच्यात टाकायला पाहिजे.
2.5 तास, 2 तास, 2 तास लागतील जवळजवळ. बघूया आपण पुढे. नको एवढं.
ते तो पक्षी किती जवळ आलाय. पक्षीचं नाव सांग रे जरा भाऊ. नाही माहिती मला, पण माहिती कुठला आहे. बघू शकता बघा किती क्लोज आलेलं आहे, मस्त वाटतंय, ब्युटिफुल. आता आम्ही पोहोचलेलो आहे करंजाला, करंजा बीच कुठे आहे रे? बघू शकता बघा मस्त पक्षी वगैरे आहेत. अजूनही पक्षी आमच्यासोबत आहेत. अख्ख्या येतील मुंबईपासून पूर्ण रेवस पर्यंत येतील असं वाटतंय, पण आहेत मस्तपैकी एन्जॉय चालू आहे. करंजाला पोहोचलेलो आहे आम्ही आता जस्ट. पुढे बघू शकता तुम्ही बोट वगैरे मस्त इथं पेट आहे करंजा. इकडे अजून मागे पक्षी आहेत. काकी काय रे एक्सपिरियन्स माणसा, आईस कुठं झोप काढली? ऍक्टिव्हेट झाला आता, झोप काढली. 7 मिनिट आहे अच्छा, झोप काढून झालेला आहे मस्त, आता ऍक्टिव्हेट झालेला आहे. तर पोचलेलो आम्ही रेवसला, तर तुम्हाला दाखवतो. जवळजवळ पोचत आले. किती वेळ लागला रे? 2 तास गेले बरोबर, 5 मिनिटं राहिलेले आहेत आता. तर बघू शकता आता जवळजवळ पोचलेले. हे उठ ना, अरे मी उठ ना, आता किती वेळ लावतो, किती असं बसणार. हे पक्षी बघा, तुम्हाला जसं मगाशी बोललो होतं तसं पक्षी अजूनही आहेत सोबतच. बघू शकता पोचलेलो आहे फायनली रेवस बंदरावर. आता इथून गाड्या काढून आम्ही सुसाट पेझारी सुपरमॅन फायनली. भाऊ कसा वाटला प्रवास?
एकदम मस्त, मजा आली पक्ष्यांसोबत.
मस्त, पक्ष्यांसोबत मजा आली. तुला तर काय विचारून फायदाच नाही, तुला आमच्यासोबत मजा आलीच नाही, झोपा काढायला येतोस. काकींना पण मजा आली, जसे
झोपण्याचा विचार करून आलेलो पण झोपलो नाही.
मजा आली काकींना पण. तर बघू शकता फायनली पोहोचलो. आता गाड्या काढणार कशा, आता प्रॉब्लेम आहे हा मोठा. चला मित्रांनो, गाडी पण आलेली आहे आपली बाहेर बंदरात, आता निघूया. मस्त वाटलं येऊन. काय स्वराज गाडी साईडला घे. तुझं मस्त. आता पेझरला चालू आहे आम्ही. काय बोलतो भाऊ, प्लॅनमध्ये चेंज, म्हणजे फिरायला जायचं होतं तर आता पेझरला पहिला चाललोय ताईकडे, नंतर मग पेझरवरून कुठे जायचं ते प्लॅन अजून डिसाईड नाही आहे, तर तिकडे जाऊन डिसाईड करू. तर बघू शकता रेवस बंदर अलिबागमधील पहिला बंदर होतं. बाबा शेट येत आहेत.
आता इथं मस्त की मॅप लावतो आणि बघतो पेझारी किती, म्हणजे काहीतरी I think 22 kilometre आहे इथून. तर आता 45 मिनिट्स दाखवले. आता बाईकने आता आम्हाला किती वेळ लागतो ते माहीत नाही, बघूया आपण. मस्त इथे बघू शकता तुम्ही, इथे पण खाण्यापिण्याची सोय आहे. बाबो टाटा,
भेटू संध्याकाळी.
भेटू संध्याकाळी आपण. हे आता चालले त्यांच्या मावशीकडे, तर तिकडून ते नंतर बघू. संध्याकाळी 7ची फेरी आहे. तर फेरीचं म्हणजे कसं आहे, भरतीचं आणि ओहोटीच्या टायमानुसार चालते. म्हणजे जसं भरती असेल त्या टायमानुसार. आता आम्ही त्या हिशोबाने आलेलो, म्हणजे पहिला 6:30ची होती फेरी, तर त्या हिशोबाने आम्ही 6:15 पर्यंत आलेलो. आणि आम्हाला नंतर इकडे आल्यावर समजलं की 6ची फेरी होती. तर तसंच होतं झालं, 6च्या नंतर डायरेक्ट आम्हाला 8ची फेरी भेटली. तर आता त्या हिशोबाने म्हणजे तुम्ही जरा 1-2 दिवस अगोदर येऊन चौकशी केली तर बेटर होईल. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी येणार असाल त्या दिवशी किंवा कुठेतरी इन्फॉर्मेशन काढली तर बरंच होईल. कारण हे मग वेळेचा खोळंबा होतो आपल्या. कारण आम्ही अक्षरशः 2 तास तरी थांबलो असेल, कारण 6 वाजून 7 मिनिटांनी आम्ही बरोबर तिकडे फेरीजवळ पोहोचलो, पण ती जस्ट सुटलेली. आणि तेव्हा गाडी घेण्यास त्यांनी नकार दिला, कारण गाडी बांधण्यासाठी इकडे म्हणजे बांधावी लागते, सो त्यांनी नकार दिला. त्यामुळे आम्ही ती बोट सोडली आणि नंतर 8ची बोट होती, त्याच्यामध्ये आम्ही आलेलो आहोत.
फायनली प्रतीक आलेला आहे. ए अरे या मामा मामा.
तर मित्रांनो आत्ताच मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं मी पेझरला आलो. तर बघा साईराज, ताईचा मुलगा, मोठा मुलगा, अति हुशार.
आणि आता आम्ही चाललो चिंबोऱ्या पकडायला, तर तो सगळे तयारी करतोय. काय काय सांग जरा. हे काय पगोल्या, अजून काय?
बघोले
आता काय काय करशील सांग मला पहिले.
कुठलं बरोबर आहे ते तर बघू दे.
अच्छा, हां, आणि मग पुढे
नुसतंच लाव. पुढे काय त्याला आस लावायचं.
आस लावणार. अच्छा, आणि ते पाय आणले ते?
तेच हो.
अच्छा, कोंबडीचे पाय लावणार आस म्हणून. तुम्हाला हे सांग कसं म्हणजे ओळखतोस बरोबर आहे चुकीचं आहे व्यवस्थित?
ही अशी नीट राहिली की बरोबर.
अच्छा, आणि चुकीचे म्हणजे कशी आता दाखव एखादं उदाहरण असेल ना काहीतरी. निघाल की कुठले निघालेली असेल ना कुठली चुकीचे? हां, वाकडे क्रॉस होते ते.
ही अशी एका बाजूला वाकडी क्रॉस.
अच्छा, ठीक आहे. मग आता याला आज कधी लावणार? तर सायराज आता काय करतोयस?
आता लगेच पहिलं बघू दे कुठल्या आस लावून घेतो.
आस लावून घेतोयस. हे बघा आस आणले. आस म्हणजे कोंबडीचे पाय. जे नॉनव्हेज नाही खात त्यांनी मी तर म्हणेल लांब राहिलेलंच बरं, आणि जे खातात त्यांना काही वाटणार नाही. तसे आस बांधून घेतो. बघा केवढं नववीचा पोरगा सगळं करतो काही, आणि आपण काय करताय रे आपण? <laughs> त्यांनी आस बघा पद्धतशीर लावून घेतले. आता तो सगळा पगोल्यांना आस लावून घेईल, नंतर मग एकसाथ मी दाखवेल तुम्हाला.
या चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब करून टाका
आणि
आणि कमेंट करा.
अच्छा, तर चला मित्रांनो आम्ही निघतो आता पगोल्यांना.
चला मित्रांनो, जाऊ चला.
हे बघा सगळं सामान घेतलेलं आहे दिसत असेल तुम्हाला.
वाटाण्याचा गोलदाना.
हे बघा आमचं साईराज वाटाण्याचा गोलाना त्याचा फेवरेट गाणं. वाटाण्याचा वाटाणा की बटाटा. तर मित्रांनो पोचलेलो आहे आम्ही, म्हणजे आता म्हसोबा मंदिर आहे इकडे समोर. तर हा मी माझ्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे, म्हणजे इकडे मी आलेलो आहे बऱ्याच वेळा. आणि आता इकडे चिंबोऱ्यांना आलेलो आहे आम्ही. ते बघा इथं मस्त इथं टाकलं का, पहिली पगोली टाकलेली आहे. आता दुसरी इकडे चाललो आम्ही. आतमध्ये जाल टाकायला गेलेला आहे. नियर का पळत सुटलाय?
नियरला का पाठवलं तिकडे? अच्छा तो टाक एक आपली झलक दाखव साईराज. जरा जोर कमी आहे म्हणून ओव्हरटीचा टाईम आहे म्हणून जरा चान्सेस कमी भेटतील की नाही गॅरंटी नाही. काय वाटतं साईराज,
पण बारीक तरी भेटतील, मोठ्यांचं नाही पण बारीक भेटतील.
बारके भेटतील नक्की?
हो, कारण मागं पण याच टायमिंगला असं टाकलेलं.
अच्छा
आपली तर काय जाम होत जागा.
तर बघूया आपण गल आता आम्ही काढायला आलोय 10 मिनिटांनी. काय घावलाय काय बघूया, काय घावलाय काय?
काही नाही, पहिल्या वेळीच काही नाही.
काय नाही, काय नाही. पहिले वेळेस आम्ही सगळे पगोले चेक केले पण एका पण पगोल्यात चिंबोरी लागलेली नाही आहे. तर आता परत एकदा टाकले, परत एकदा ट्राय करणार. जर नाहीच झालं जागा चेंज करणार आम्ही लगेच. तर आपल्या साईराज महाराजांचं हुकूम आहे लगेच जागा चेंज करायचं. पडलेल्या बोचाला लागलेलं, बोचाचा तुलतुला झालाय त्याच्या. डायरेक्ट इथं बसलेला ह्याच्यावरती तो उठला आणि डायरेक्ट पडला तिकडे खाली. नियार कशी हालत, बघा बोचा धरून चाललेला आहे डायरेक्ट जाऊन गाडीवर. अशा रीतीने पहिली चिंबोरी भेटलेली आहे, भले छोटी असो का पण भेटले. दाखव, बघू शकतोय बघा थोडीशी भेटली आहे, मस्त आहे.
तिला आम्ही पुढे जाऊन सोडू. दे ना तिचा चुरा करून
पण आता तिला आम्ही सोडू, आम्ही एक मजेसाठी पकडलेली आहे, कोण खाणार नाही आहे, पण तुम्हाला एक दाखवण्यासाठी एक की कशी पकडली जाते मच्छी, त्यासाठी आम्ही चिंबोरीला पकडले.
बारकी आहे म्हणून काही खाऊ नाही शकत.
तिला तर आम्ही थोडा वेळ सोडून देऊ, ते पण दाखवेल मी पाहिजे तर. आम्ही ती बारकी चिंबोरी जी पकडलेली तुम्हाला दाखवण्यासाठी, ती आता आम्ही सोडत आहे पाण्यात परत.
ए बाबा नीट
नीट नीट नीट नीट सौरभ पोरांनो, जा साईराज सोडून दे. आ पडली, गेली पाण्यात.
गेली.
अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आम्ही तर चला प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे, थोडा लवकर निघायला लागतंय. 4च्या नंतरची फेरी आहे केल्या माहीत नाही, म्हणजे 5च्या फेरीला आम्ही चालू त्या हिशोबाने.
गपरा तू
आता बघू, सकाळसारखी गडबड नको व्हायला.
देवा दे देवा दे देवा.
हा बघा, हा मला घेऊन आला खेचत खेचत एकतर, त्याच्यामध्ये हेल्मेट माझं चल बसलाय का. एक चिंबोरी नाही पकडता आली.
चिंबोरे बसायला नको, हे नुसतं चिंबोरे. काय झालं, पाणी तिकडं समोर जास्त होता, याला बोललं समोर पाणी उतरलं जाऊ, आणि पाणी उतरण्याच्या टायमाला यायला आलं फोन टिली लिली लिली लिली.
हा अजून चल टाटा. आता रेडी झालेला आहे, मगाशी मी घेऊन आलो, आता भाऊ घेऊन जाईल मला मस्तपैकी. चला निघूया आपण. चलो टाटा बाय बाय. साईराज बाय तर कर, बोल नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. अरे काय रे रडतोस आम्ही चाललो म्हणून?
रागवला तो.
बिचारा रडला रे पोरगा, रडला मामा चालला म्हणून सोडून. तो बघ रडला तो बघ.
आणि उतरवायला पाहिजे होती रे.
मित्रांनो तो प्लॅनचा पूर्ण हे झालेला आहे चिन्ह, म्हणजे कारण 4ची फेरी आता पण आमची सुटलेली आहे. सकाळसारखं 6ची जशी सुटली तशी आता 4ची सुटली आहे. आणि पाणी नसल्यामुळे दुसरी एक लावणार होते आता, पण पाणी नसल्यामुळे ती आता 6:30ला सोडू शकतात. बघू शकता तुम्ही, बघा पाणी नाही आहे. सो भरतीचा टाईम नाही, म्हणजे OT आहे सध्या, त्यामुळे बोट तिकडे उभे आहेत, पण त्या लावल्या नाहीत अजून. तर आता आम्ही जरा चेकिंग करायला आलो. फक्त महाराष्ट्र सागरी मंडळ रेवस प्रवासी जेटी Revas Bandar, ही उरण साईडला जाण्यासाठी गर्दी बघू शकता. काहीच पाणी नाही आहे, माती पूर्ण दिसते अक्षरशः,
ती इकून गेले असं वाटतं का नाही?
त्यामुळे बोट तिकडेच लागलेले आहेत अजून तरी. आता जेव्हा इथे पाणी भरेल तेव्हा बोट येईल, कारण सकाळी आम्ही आलो तेव्हा भरपूर पाणी होतं.
बसणार कसे?
तर बघू शकता रात्रीचा चंद्र काय भारी दिसतो, म्हणजे समुद्रात प्रकाश किती पडत आहे त्याचा. आणि हे आमचं कालूराम बघा, चॅटिंग करायचं का सोडही नाही,
कोण आहे ते पण दाखव.
ते आता आपण पर्सनलमध्ये घुसणार नाही. येस
जसं का माहितीच नाही.
काय रे स्वराज, काय बोलशील? फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे भाऊच्या धक्क्यावरती. आता घरी जायचं आहे, तरी आता वाजले 9:30 झालेले आहे. आता जायला अजून इथून अर्धा पाऊण तास तरी ट्रॅफिक लागेल, ते 1 तास लागेल पकडण्यात. चला चला तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.